महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अटीतटीच्या लढती होत आहेत, परंतु सर्वात जास्त अटीतटीची जी लढत आहे ती बीडमध्ये होत आहे. आणि काही जरी झालं तरी बऱ्याच जणांना असं वाटत होतं की पंकजाताई 1 ते 1.5 लाखांनी मताने आरामानं निवडून येतील, परंतु आता सध्या तसं चित्र दिसत नाही. कारण स्टार्टिंगपासून बजरंग बाप्पा कधी आघाडी तर ताई कधी आघाडी, परंतु आता 13व्या फेरीनंतर सुद्धा बजरंग बाप्पा आघाडीवर दिसत आहेत आणि जवळपास 6,000पेक्षा जास्त मताची त्यांनी लीड घेतलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे किंवा सर्वात चिंतेची बाब अशी पण आहे की परळी सर्कलमधून ताईंना फक्त 44,000 एवढीच लीड भेटलेली आहे. ही खूप चिंतेची बाब आहे, कारण 44,000 म्हणजे काहीच लीड भेटलेली नाही परळीतून. आणि बऱ्याच ठिकाणी आष्टी गेवराईकडे तर खूप जास्त बजरंग बाप्पा यांनाच मतदान झालेलं आहे असा अंदाज वर्तवला जात आहे. असं असलं तरी अजून पण फिक्स नाही सांगता येत की कोण जिंकणार आहे, कारण खूप अजून टाइम आहे, खूप फेऱ्या बाकी आहेत. शेवटपर्यंत जोपर्यंत एक मतदान बाकी आहे तोपर्यंत जोपर्यंत काउंटिंग होत नाही तोपर्यंत बीडचा निकाल समजणारच नाही. खूप अटीतटीची लढाई आहे, म्हणून तर म्हणतोय की महाराष्ट्रात सर्वात जास्त अटीतटीची लढाई ही बीडची आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण जिंकेल, कॉमेंट करून सांगा.